हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला तर भैयाचं काय काम चाललंय पाहते आता. काय करतोय बाई इथं?
ते आता आहे ना, इथून जी गाडी जाते ना ती ना अशी ना पडती, म्हणजे डायरेक्ट येते ना खड्डे खड्डे आहे ना.
हा काय भैया?
आ, चाललंय खड्डे बुजवायचं काम. पप्पा ते मागं जेव्हा बसलो ना तेव्हा असं मला वाटतं इथं आले मी काय पडतोय काय, त्यामुळे मग खड्डे बुजवू राहिले.
<laughs> हा ना, तशी भीती वाटते ना तुला, म्हणून त्याच्या बघा त्याच्या स्वतःच्या जीवासाठी किती काम चाललंय त्याचं.
हा.
छान खड्डा बुजून घे पूर्ण.
हा.
पहा आता इथं रस्त्याचं काम चालू आहे ना, तर ते रस्त्याचं काम आता सध्या बंद झालेलं आहे. आणि तिथं थोडीशी माती उरली, ती आता टा- आणून टाकतोय तिथं. आणि ही पण सपाट करून घेतला, ढिगारा होता पा पूर्ण सपाट घेतलाय करून आता तो. आणि आता तिथं एवढ्या जागेत दगड पूर्ण बुजवायचा भैया तो, म्हणजे मग परत आ, गाडी म्हणजे असे अ, ठेचणार नाही तिथं.
हा.
आता मागच्या अं, ज्या निवडणुकीच्या वेळेस आहे ना झालं ना, त्यावेळेस अर्ध काम झालं पा रस्त्याचं. आणि आता न- ह्या निवडणुकीत काय होतंय काय माहिती, आता अर्ध र- काम होतंय का तसंच राहून जातंय. ते पा भैया तिथून घमेलं भरून आणि ना आता छान काम करतो, त्याला आवड आहे पा कामाची, करतो ते सगळं काम. चला तर आप्पा काय करते पाहून येऊ आपण. आप्पा पा इथं झोपून ये. आणि सकाळी काय खाल्लं आप्पा?
सकाळी काय दोन करंज्या खाल्ल्या,
हम्म
बाकी काय नाही.
दोन करंज्या खाल्ल्या पा आप्पांनी सकाळी.
हं.
आणि अं, दुपारी ना थोडंसं मी शेवायच भात करून दिला तर तेवढाच खाल्लाय पा. पण तुम्ही जेवले नाही बरं का व्यवस्थित. आता काय खाणार आहे संध्याकाळी?
काय असेल ते,
तुम्हाला काय खायचंय ते सांगा. हां,
काय असेल ते काय
किती खायची?
स्वतः
ते चौखंडच भाकर खायची पा. पण आता आवडीचं दुखणं असल्यावर आवडीचं खायचं असतं आप्पा. हं, तुम्हाला जे आवडतं ते धपाटे करायचे का?
करा.
बरं, ज्वारीचे पिठाचे धपाटे करू संध्याकाळी, त्याच्यात पालक वगैरे घालून मी छान लागते तोंडाला चवीन. रात्री बाज बाजरीची ती आमटी कशी लाग वाटली?
चांगलं वाट.
तोंडाला चव आली असेल ना?
हं.
फुटाणे द्यायचे काही खायला थोडेसे. सोमवारी जायचंय दवाखान्यात आता. मळमळ होत नाही ना?
बाकी मग
मळमळ पण होती. ती गोळी खाल्ली की मळमळीची घेतली गोळी?
काय एकच गोळी राहिली.
एकच गोळी राहिली होय.
इथे वर नाही.
काही एक मळमळीची गोळी राहिलेली, तेवढी गोळी घ्या, खाऊन घ्यावं लागेल ना संध्याकाळी जेवणाच्या आधी गोळी खायची तेवढी.
हं. हा.
चला तर झोपा मग आप्पा.
हं.
मला मैत्रीण करायचे ते पा धपाटे आप्पांसाठी, पण धपाटे तर कॅन्सल झाले. आणि पुरणपोळी स्वयंपाक आलाय पा. नंदेच्या घरी सवासणी होत्या, ताई गेल्या तिकडं. ताई तुम्ही गेल्या होत्या का?
होय, किती घेऊ?
मग त्यांनी स्वयंपाक वगैरे दिलाय, आमटी, कुरडई, पापड, भजे.
थोडा सांगितलंय.
बर.
भात तर केलाय घरीच, ताईने आणलाय आता करून.
अर्धी पोळी केली.
आणि कुरडाई पापड. असं तर आजचं जेवण आहे बा. आणि आपणसाठी जेवण ताट करतोय, कारण ते तर म्हणत होते धपाटे खायचे, पण म्हटलं नाही पुरणपोळी स्वयंपाक आहे, खाता का? तर ते म्हटले छान, उलट आवडतं त्यांना पुरणपोळी का खाल्लेली. चाललंय ना ताई, ताट वाढतात आपणचं. आणि सकाळी जे दूध काढून ठेवलं होतं ना, आता तापवलंय पा. सकाळी मला काय वेळ भेटला नाही तापवायला. आता छान असं दूध पण तापून घेतलंय. आता गुळवणी, आमटी, पोळी, छान असं जेवण होईल पा आता. या तर मग जेवायला आपल्या रानमळ्यामध्ये. काय आता आप्पाला काही तेलकट वगैरे देऊ नका, त्रास होईल त्यांना म्हणून, त्याच्यामुळे त्यांना देऊ नका त्यांना तेलकट जास्ती. छान असे भजे आहेत पा. माझं तर काही जाणं झालं नाही सवासणीला, त्याच्यामुळं स्वयंपाक तर मला आलाय आईताच मग रेडी. आप्पांसाठी गुळवणी आणि पोळी. छान असा आयता स्वयंपाक जेवायचा आज छान. आणि सकाळी परत आपले आपले कामं सुरू होते. हाय नाही ताई?
हा.
सकाळी लवकर येता का?
हा येईन.
लसूण आणला छान असा अर्धा किलो बाजारातून. दाजी म्हटले माझ्यापेक्षा छान लसूण आणलाय तू, म्हणजे मला पण कळतंय म्हटलं. त्यांची त्यांनी आणला होता मागच्या वेळेस ना, थोडासा असा पोकळ होता पा. भैया जेवायचं की नाही मग?
हा.
काय आणलं त्यांनी?
आणि आमटी वाटणी.
आमटी भात. आणि ते कोण दिलं? दिलेलं कोणी पण?
आते.
कोणत्या
या.
छाया ते दिलेलं आहे. कोण दिलंय?
चार.
हम्म. आप्पा बसलेत पा जेव.
अजून
नाही नाही आप्पा बसले जेवायला पा. इथं आले तर आज समोर, नाही तर तिकडच बसत होते ना. आज वाट्यावर पण नाही बसले आप्पा, वरती बसायचं ना तिथं बसायचं ना.
बरं आहे इथं.
हा
वाटेवर यांगायचं उतरायचं.
हा, त्याने तर वाट्यावर चढायचं उतरायचं नाही जमणार म्हणे मला, त्याच्यामुळे मी इथंच बसले म्हणे जेवायला. पुरणपोळीचं जेवण जेवते ते. आता धपाटे आपण उद्या करू मग. हा? आता हे पुरणपोळी स्वयंपाक आला म्हणून धपाटे कॅन्सल झाले, पण हे आवडतंय ना तुम्हाला जेवण? आमटी भात तर आवडतोयच आणि भजे पण त्याच्यासोबत. तेलकट नाही दिलं पा कुरडई पापड, तेलकट असल्यामुळे भजे त्यांना आवडतेच म्हणून दोन भजे दिलेत पा. पोळी खाल्ली पा. बोलू काय खाल्लं तू आज? पुरणाची पोळी. गोल्याने मस्तपैकी पुरणाची पोळी खाल्ली पा. त्याचं पण जेवण झालंय, आप्पांचं पण जेवण चाललंय आता. आता दाजी म्हणतात मी बाहेरून येतो, मग आल्यावर जेवण करू. होय हो, कधी येता?
दहा पंधरा मिनिटं
दहा पंधरा मिनिटात.
सोडून येतो.
बर, ते म्हणतात ताईला सोडून येतोय. भैया काय द्यायला गेला काय माहिती. काय देतो रे भैया? पोळी. बर, पोटभर जेवण करा आप्पा. भैया करतोय गोलूचे लाड.
तुला काय करायचं?
चले.
आले दो बसलाय ना आता का घर नुसतं पडायचं रापा रापा.
आप्पांचं तर चाललंय जेवण आणि दाजी करते ताईंला घाई, तर लवकर चल म्हणून गावात जायचंय त्यांना, तर तुला सोडतो म्हणे गावात. मग त्यांची चालली बडबड दोघांची. चला मैत्रीण, घेऊ आता जेवण करून थोड्या वेळाने. ताई निघालात काय? सकाळी लवकर या नक्की, सातलाच जायचंय मला मग.
नक्की.
दहाच्या आत या.